पार्सलवाल्याचा फोन आलाय. आता पार्सल काय घ्यायचंय?
मम्मी, मी बोलतो.
काय?
माझा कलर बॉक्स येणार आहे आज.
कसलं?
ड्रॉइंगचं, ड्रॉइंगची पेटी पण आहे. सेट.
बघा, ड- कापलं तेच. आता मी जाते, तेच येणार आहे. आता त्याचा फोन आलेला, तर मी आणि कार्तिक जातोय, कारण की मी म्हटले की मी जाऊन घेऊन येतो, तर म्हटलं की मी येतो ना. आता मी पार्सल आलंय, दारापुढेच आलंय, म्हणजे खाली आलंय. पहिले त्या मी होतो ना त्या ॲड्रेसला गेलतो की त्याला फोन केला की तो तिथून इकडे येणार आहे, कारण की ते ॲड्रेस चेंज केलं नाही की मला लक्षातच आलं नाही ॲड्रेस चेंज करायचं. की आम्ही पहिले राहत होतो ना, मग तिथं गेलाय. आता तिथं फोन केला त्याला, म्हटलं इकडचा ॲड्रेस दिलाय, आता इथे येते, तोपर्यंत मी खालीच जाते पार्सल घ्यायला. चल कार्तिक. हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
ऑनलाईन करताय का?
नाही, कॅश द्या. हां, ऑनलाईन करते, थांबा सर.
आता माझं पार्सल आलंय. आता मी घरी जाऊन हे ओपन करणार आणि बघणार. चला, नेक्स्ट भागमध्ये आपण बघूया. चला चला, मी करतो दरे. चल, मला ओपन करूया. चल,
तिथं बेडवर बस.
हे आधी मध्ये
हां, ठेव इकडे, इकडे ठेव असं. हां, आता ओपन कर.
शी लवकर या. ती ग कशा काय करते?
ठेव इथंच.
अशी ठेव ना, इथं होती ना.
हां.
हे बघा, आता पार्सल बघा माझं.
बघितलं किती खुश झालाय. पार्सल आलं म्हटलं एवढं खुश झालाय ना, तर काय करून काय नाही, पळत पळतच सुटलाय त्याचं पार्सल आणायला. आणि मी पार्सल काय मागवलं तुम्ही बघितलं असेल ना, कलर पेटीचं किती सुंदर आणि छान आहे आणि कमी बजेटमध्ये आणि खा छान ह्याच्यामध्ये ना आलंय. आणि आपलं सगळे कलर आहेत ड्रॉइंगचे वगैरे सगळे आहे. आणि तुमच्या पोरांना पण ड्रॉइंगचं आवड असेल तर असं कापलं कोंबो असं ना मागून घ्या, म्हणजे कसं ते बरं पडतंय. दोनशे एकोणसाठमध्ये हे सगळं मला आलंय. तुम्हाला दाखवते काय काय आलंय.
हे बघा, हे केस पेन आहे सगळं केश पेनचे आणि ब्रश आहे, हे पेन्सिल आहे, हे पिन आहेत, ड्रॉइंग ड्रॉइंग केले याचे.
हां,
आणि हे बा ग्लू आहे.
ग्लू ग्लू आहे. तुझ्या हातात काय आहे ते दाखव.
हे बघा, ग्लू आहे.
नाही नाही, दुसरं ठेवते.
हे स्केल आहे बघा.
हां,
हे इरेजर आहे.
आणि तिथं काय काय दाखव, सांग.
हे बघा, हे कैची आहे.
हे शॉर्पनर आहे, हे स्टॅपनर आहे, हे कलर आहे, हे कलर पेन्सिल आहे सगळी, आणि हे ऑइल पेस्ट आहे, हे क्रेयॉन्स आहेत.
का माझं पोरगं कसं बोलतंय आणि कसं वाटलं नक्की सांगा. तुम्हाला पण पोरासाठी, तुम-, माझ्या पोराला ना तुम्हाला सांगते, ड्रॉइंगमध्ये एवढा इंटरेस्ट आहे, ड्रॉइंग खूप काढतो आणि त्याला खूप आवड आहे ड्रॉइंगमध्ये, म्हणून त्याच्या स्पेशल त्याच्यासाठी हे मागवलं आहे. आणि दहा वीस रुपयाचं किंवा बाजारात म्हटले दुकानात भेटते दहा वीस रुपयाचं आणून आणून ना ते सगळं संपवते, म्हणून एकदमच ना हे असं मागवलं आहे. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बजेटमध्ये पण आहे. आणि मी हे आहे ना ऑर्डर आहे ना मिशोवरून मागून घेतलंय आणि छान आहे, मला तर आवडलंय. आमच्या कार्तिकला आवडलं का विचारा, मी विचारते. कार्तिक आवडलं का तुला?
लयच आवडलं.
हा लय आवडलंय. मग आता किती दिवसात नाश करणार आहे
नाही नाच करणार.
आणि कसं वापरणार
छान वेगळी असं सेट बी.
बघा, बघितलं का? मी तर त्याचं तोंडावर जे स्माईल बघूनच मलाच हसायला येलं, तो एवढं खुश आहे म्हणून. आणि त्याला जे त्याचं आवडतं भेटतंय ना त्याच्यातच तो खुश असतो. मी भरपूर वेळा बघितलं, त्याचं आवडतं असलं तरच लय एवढं खुश असतो, आवडतं नसलं तर बिलकुल खुश नाही राहत. आणि त्याला कसं असतंय, त्याचं स्वतःचं आवडीचंच पाहिजे. आणि माझं पार्सल आणलं तर येत नाही, स्वतःचं पार्सलसाठी तर पहिले पळाला तो. काल आणलेला बाजार बघा, मी आता हे सगळं खोलून दाखवते. हे गोणी आहे, हे पण आहे आणि ह्याच्यात पण आहे, ह्या छोट्या ह्याच्यात आणि ह्याच्यात पण आहे. काय काय आणलं तुम्हाला मी दाखवते. सर्वप्रथम आहे ना मी हे ओपन करते. हे आहे ना चुरमुरे, हे भाजकी पोहे, मला हेच आवडतं ते, हे भाजकी पोहे. आणि एक किलो आणले. आता ह्याचा चिवडा बनवायचा आहे भाजकी पोहेचे. आणि अजून काय आहे दाखवते. आणि ह्याच्यात काय आहे दाखवते. कारण कापला मला ना हे कपला असल्या गोण्या पुरल्या नाही, ह्या दोन फुल झाल्या आणि हे डिक्कीत जेवढं सामान बसते त्याच्यात फुल झालंय. बाकीच्या हातात पकडून आणले. माझ्याकडे ना गोणीच कपले हेच नव्हते. आता इथं बघा हे, हे अर्धा किलो आणलेत आणि हे पावशेर आणले आणि लाल तिखट, हे बघा हे हे चारुळे, सुंट, सुंट काय लागत नाही, हे तर मी पोळ्यासाठी आणले, माझ्या घरातलं संपलेलं ना म्हणून मी हे आणले. आणि आता हे खसखस अनारसे करायला स करा करंजामध्ये टाकायला हे खसखस आणि हे कोलगेट.
आणि तुम्ही म्हणत असेल शॅम्पूच्या बाटली काय यूज करत नाही म्हणून, शॅम्पूच्या बाटलीपेक्षा ना क्लिनिक प्लसच्या ना एक एक पट्टी आहे ना, म्हणजे एक एक असं पाऊच आहे ना, तो परवडतो, म्हणून मी हेच आणते. मस्त मला दोन महिने जातात. आता हे सोळा भेटतात, ते सोळामध्ये आठवड्यातून दोनदा डोकं धुतलं तरी मस्त की मला दोन महिने जातात हे. मग म्हणून मला हेच पर परवडते, ते बाटलीपेक्षा तर हेच बरोबर परवडते. आणि आता ह्याच्यात काय दाखवते ते, गेल्या वेळी ना आम्ही सूर्यफूल आणलेलं, तर ह्यावेळी जम जमिनी भेटल्या ना म्हणून जमिनी आणले, का कारण की गेल्या वेळी आम्हाला जमिनीचं तेल स्टॉकच नव्हतं, तर आम्ही सूर्यफूल आणलेलं. लास्ट टाइमला केलेलं ते पण तुम्हाला दाखवले, दोनदा सूर्यफूल आणले, म्हणून ह्यावेळी आम्ही जमिनी आणले, कारण की मला हेच आवडतं खायला आम्हाला, म्हणून हे आणले. आता हे किती आणले दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि ऑलरेडी सूर्यफुलाचे आहेत ना थैली, असे तीन आहेत डब्यात, म्हणून एवढे आणले. कारण की आता दिवाळी आली आहे, दिवाळीमध्ये सहा एक किलो एक मस्त दोन तीन किलो तर तेल तर जाणारच, त्याच्यासाठी एक्स्ट्रा आणले ते. आणि ऑलरेडी तीन थैली आहेत म्हणून ह्याच्यातली तीन, म्हणजे दिवाळीचा सगळा फराळ करून किती जातात त्या हिशोबाने आम्ही आणले. आणि हे बघा डालडा, हे डालडा दोन किलो डालडा आणलेत. आणि हे कसं उरलं तरी घरात बनवून खायला पण येतात, की काय प्रॉब्लेम होत नाही, चांगलं लागतंय, तूप पण चांगलं लागतंय. दोन किलो आणले आणि हे दोन थैली आणले. आता दिवाळी आहे म्हटल्यावर तर दारापुढे पंत्या वगैरे लावायचं, तेल भरपूर संपणार म्हणून दोन थैली आणले. आणि हे पितांबरी, पितांबरी एक एका महिन्याला एक पॅकेट आहे आणि दोन महिन्यात दोन महिन्यात पॅकेट होतो, तरी पण कमी जास्त आणले ते. आणि हे काय आमचे मिस्टर आणला, मी नाही लावत, माझे पांढरे होऊन दे किती व्हायचं ते, पण मी नाही लावत. आता मी हे गोणी खोलून दाखवते. आता हे सगळं भरून ठेवते मी. आता हे कसं बांधलंय, बस स्टँडच्या इकडे आहे, त्याच्यासाठी बस स्टँडतून बस स्टँड आहे ना तिथून आत जायचं, राधिका रोडला आहे, त्याच्यासाठी पण तेवढं लांबून आम्ही आणतो, तेच परवडते. डीमार्ट कसं आहे सेम तसंच आहे, डीमार्टसारखं स्वस्त आहे. आता ही बघा डाळ दोन किलो आणले, लाडू बनवायला, शेव बनवायला. आता हे जर का भाजून सगळं भाजून घरातच दळणार आहे, कारण की घरात गिरणी आहे म्हटलं बाहेर कशाला, आपल्या घरातच जास्त दळायचं काय काय. आणि हे गहू आहे, रवा, रवा आहे घरात शिरा वगैरे बनवून खाण्यासाठी. आणि हे साबुदाणे, आता हे बघा पाच किलो आणलं ह्यावेळी. आणि कपलं हे, ही तांदूळ खातो आम्ही, हे भात ना सुट्टा सुट्टा होतो, त्याच्यासाठी आम्ही हेच खातो. आणि आता तुम्ही म्हणत असेल एकदमच गोणी का नाही घेऊन आता असं घेऊन येतात. पाच पाच किलोचा दळायला पण बरं पडतंय आणि आणि काय सामान कळतं पण, त्याच्यासाठी आम्ही पाच किलोचं आणलंय. आता हे साखर, ही साखर किती चार किलो आहे आणि घरात दोन किलो आहे. आणि बाजार आमचा हे साडेपाच हजारचं झालं म्हटल्यावर ना दोन थैले भेटलेत आम्हाला. दाखवते तुम्हाला की साखर फ्री, नऊ रुपयाला साखर फ्री असते ना, ती दोन भेटलं, मग त्या हिसाबने आम्ही चार किलो घेतलं, नाहीतर पाच सहा किलो सात आठ किलो घेतो आम्ही, कारण की आम्हाला आता लागणार आहे. पिठी साखर घेत नाही मी, पिठी साखर घेत नाही. ही साखर आता ना ना मी दळून घेते, मी कपल्या चक्कीमध्येच घेते स आणि माझ्या चक्कीत सगळं दळते, ज्वारी पण दळते, सगळं दळते, म्हणून मी घरातच आता दळणार आहे. तीन चार आता किती दोन किलो तर ना मी दळणार आहे, त्याच्यासाठी मी साखरच घेऊन आली, पिठी साखर घेऊन नाही आली. आता ह्याच्यात काय काय आणलं ते तुम्हाला मी दाखवते. आता की हे भाजकी पोहे आणले, चिवडामध्ये टाकला, मग परत हे भाजून तुम्हाला ह्याची रेसिपी दाखवते, हे कशासाठी कसं वापरते. आता मी दिवाळीत काय काय फराळ करणार आहे तुमच्यावर शेअर करणार आहे. आता हे दोन आणलेत अर्धा अर्धा किलोचे. आणि कंपड, कंपड मी एक दिवसाआड वापरते, कारण की कसं असतं रोज वापरण्यापेक्षा एक दिवसाआड मी वापरते. हे जिरं आणले, चिवडा मसाला आणि हे अनारसाचं पीठ आणले, पीठ घरात तयार करायला. हे हळद आहे माझ्याकडं ऑलरेडी, मी थोडंफार कमी जास्त असेल म्हणून घेऊन आले. हे चिवडा मसाला, हे साबण. ह्यावेळी मी कपडे धुवायचं साबण आणलंच नाही, कारण की कपडे धुवायचं साबण आहे ना माझ्याकडे आठ नऊ आहे, त्याच्यासाठी फक्त भांडी घासायचं साबण घेऊन आले. हे चकलीचं घरात पण तांदळाने करणार आहे मी रेशनिंगच्या, तरी पण हे आणलंय, भाजणी आणले हे पण. आणि हे बघा उटणं, रिलायन्स मॉलमध्येच होतं, उटणं आणलं हे. आता हे दोन पाकिट तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी संपणार आहे आणि पाडव्याच्या दिवशी कार्तिकच्या पप्पा लावायला, म्हणून असे तीन आणलेत मी. चायपत्ती बघा मी कोणची पण वापरते, पाय दुखा लागलेत आता असं बसून म्हणून असं बसते. आणि हे बघा मोती साबण, आणि प्रत्येक वेळी मी हेच मोती साबण वापरते चंदनचं. इलायचीचे दोन पाकिट आणले. हे बघा मगाशी एक अनारशाचं पीठ आणि आताचं एक, दोन अनारशाचे पीठ आणले आणि दोन चकलीचं चकणी भाजणीचं पीठ आणले. आता जिरं माझ्या घरातलं संपलेलं म्हणून जिरं पावशेर घेतलंय. आणि हे बघा तीळ, हे बघा बारीक रवा आपल्या ह्याच्यासाठी कपलं करंजा शंकरपाळ्यामध्ये टाकला बारीक रवा. मैदा आणलाय, मैदा मैदाचे ना तीन पाकिट घेतलेत.
हे बघा साखर, तर अडीच हजार अडीच हजार तीन हजार झालं की एक फ्री भेटते. पाच हजारच्या पुढे अडीच हजारवर एक फ्री भेटते आणि पाच हजार घेतलं की दोन फ्री भेटतात, म्हणून मला भेटलं. आणि हे बघा जा राईचं दोन पॅकेट, हळदीचं दोन पॅकेट आणलंय, माझ्या लक्षातच नाही. रव्याचं दोन पॅकेट आणले, बारीक रव्याचं, कमी जास्त असं म्हणून घेतलं, मग राहिलं तर हे बघा दोन पॅकेट आहे. मैदाचे तीन आणले ते बघा, तीन आणलेत. आता काय काय बनवणार आहे तुमच्यावर शेअर तर करणारच आहे मी, सांग का आपल्या दिवाळीचं फराळ काय काय बनवायचं त्याच्यासाठी. आणि हे बघा शेंगदाणे ऑलरेडी दोन किलो आहे, तरी पण ह्याच्या पप्पांनी तीन दीड किलो एक्स्ट्रा घेतलं, नको घेऊ म्हटलं तर. हे पाच किलो गहू आहे. अजून काय ह्याच्यात मूग, मूग डाळ संपलेली घरातली म्हणून. हे बघा गूळ किलो, एक किलो गूळ घेतले आणि उडीद डाळ. हे बघा पण बाजार झाला आणि दिवाळीचा पण बाजार झाला. आता चालू करूया, आता दिवाळी बनवायला चालू करायचं. आता कधीपासून चालू करायचं माहित नाही, आता चालू करायचं. आता तर एक तर शॉपिंग झाले, कपलं किराणा मालाचं आणि दिवाळीचं एक शॉपिंग झाले. आता दोन दिवसानंतर आता परत कपडे खरेदी करायचं, परत झाडू बिडू पूजेचं सामान वगैरे हे सगळं खरेदी करायचं. महत्त्वाचं काय आहे आपलं घरातलं किराणा माल तो झाला. आणि आजपासून आता चालू झालं आमचं दिवाळीची खरेदी करायला. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.